प्रकाश आंबेडकरला तुम्ही पत्र लिहिलेलं भावनिक, त्यानंतर त्यांनी देखील सांगितलं मात्र राष्ट्रवादी कुठे RSS बरोबर जाऊ नये, त्या संदर्भात
पण पुन्हा प्रकाश
हे
देखील म्हणजे
आंबेडकर.
बघा, एक लक्षात ठेव, परत एकदा सांगतो, शरद पवारांची विचारधारा काय आहे हे त्यांनी आता शेवटच्या टप्प्यामध्ये दाखवलं.
संविधानाला लोकशाही.
अख्खं घर तुटलं, ते एकीकडे गेले अजित पवार, सुप्रिया सुळे एकीकडे गेले आणि साहेब एकीकडे गेले. त्यांनी हे नाही बघितलं की माझं घर तुटतंय. त्यांनी सांगितलं मी जातीयवादी शक्तींबरोबर जाऊ शकत नाही. This is thought, he ideology आहे. ही आयडिओलॉजी ते जन्म घेऊन भर घेऊन जगले. एका क्षणापुरतं कोणाला तरी सांगत बरं जाऊया, बरं जाऊया. दररोज सकाळी 7 माणसं त्यांच्या घरी जाऊन बसायचे, चला बीजेपीत जाऊया, चला बीजेपीत जाऊया, चला बीजेपीत जाऊया. त्यांना चहा पिऊन बरं विचार करतो. याला काय त्यांचा होकार नव्हता. त्यांनी नाकार कसा दिला हे इतिहासात नमूद होईल की त्यांनी आपलं घर पडताना बघितलं पण त्यांनी विचारधारा सोडली नाही.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.